नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळी रनिंगला निघालो होतो. आमची एक देवनदी म्हणून आहे, थोडीशी रनिंग केली म्हणजे जवळजवळ दहा हजार स्टेपचं टार्गेट असतं डेली. तर ही जे देवनदीचं पाणी ते इथे आहे, ते बॅक साईडला जे दिसतं ते तळ आहे मोठं. तर एक शेत केलेलं आहे व्यवस्थित, ते दाखवतो. हे समोरच्या बाजूला शेत आहे बघा, आत्ताच त्याचं लेवल वगैरे केलं पूर्ण. हे आमचं नाही आहे, शेजाऱ्यांचं आहे, पण दाखवतो रस्त्याने आहे ते. हे जे पडीक वावर आहेत शे, ते कसे क्लिअर केले जाते. ते मॉर्निंग सेशन इथून घरी गेल्यानंतर जे काय असेल ते उकडलेलं खाण्याचा प्रयत्न करतो मी, जेणेकरून हरभरा मुग मटकी. आत्ताशी घाम थांबल्यानंतर यायला लागला थोडा थोडा, म्हणजे कंटिन्यू पळताय, पळत ना टप्पा पूर्ण करता थोडं पळायचं, थोडं चालायचं, थोडं पळायचं, थोडं चालायचं, असंच चालू आहे. तर त्या डोंगराच्या त्या, त्या बाजूला जायचं, जवळजवळ दोन तीन किलोमीटर पुढं. ज्या शाळेला विद्यार्थी थांबलेले आहेत. शाळा उघडायची का सकाळी? शाळा कशामुळे आहे? हाफ डे, उद्या सुट्टी. गेट गेटची चावी कोणाकडे? दुसरा कोणाला देत नाही तोय. अयो, हे जाताल की बसवलं काय? मी बसवले होते की काही. युनिफॉर्म आहे आजचा? आजचा ड्रेस का रेग्युलर ड्रेस आहे आता? येऊ शनिवार बुधवार हे ड्रेस आहे का? आमच्या वस्तीवरची गँग आली. अंकू अं- वस्तीवरची गँग आली म्हणलं लवकर.
काय
एवढं लाजलं तर कॅमेरा मी काय मागून दाखवण्यापेक्षा समोरून बघा की.
हो का?
हा, ती किती लाज आहे सारखं आहे. हो या लकू
ते दाखवा ना, ती राहिली
बाय बायडे काय रे, तू नवीन आहे काय रे?
ही राहिली ताई आपली आपली ताई राहिली ताई राहिली आपली.
हा हा, ताईला माझी ओळखीतो की मी. तायडे हाय, गुड मॉर्निंग.
Bye bye.
<laughs> तायडे लई ताडे का रे असं बाय बाय करतात का?
असंच पाहिजे, असंच पाहिजे. काय
मी बाय बाय करायला चालू आहे, घरी चाललोय का?
इकडे नका येऊ. अ, ते दिसतंय व्हिडिओ कुठपर्यंत मी केलता,
कोणतरी हात केलता मला.
यांना कामच नाही तर
कुठपर्यंत गेलता तिथपर्यंत.
देवनदीपर्यंत, देवनदीपर्यंत.
घरी जावं माणसाने पारस येत. आम्ही आंघोळ करून आलो.
को मग आता रनिंग करताना आंघोळ करून कोण निघालं होतं का?
आता झाली ती का आंघोळ दाजी.
फोन फुटलाय सारा. आम्ही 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 येतात की आंघोळ करून शाळेत येतात पाय पाय.
हा, अरे रनिंग रनिंगला बोलतोय मी. रनिंग कशी
हा, मग आम्ही रनिंग करतच येतो शाळेत.
रनिंग करत उशीर झाला तर इथून तिथून पळत यावं लागतंय, काय माहिती.
अगं इथं रनिंगला येतो आम्ही आंघोळ करून.
तू सगळ्या गाड्याला हात करून येते, मला तुझं माहिती.
नाही बघा,
गाड्यांना हात करून येते ती.
नाही गाडी असते आमच्याकडे पप्पा.
येते येते.
हा,
अहो गाडी असते आमच्याकडे एक सेपरेट स्पेशल शाळेसाठी.
आमच्याकडे गाडी असते एक सेपरेट सेपरेट गाडी.
युनिफॉर्म चांगला आहे तुमचा, मला आवडला हे ड्रेस. बुधवार आणि शनिवार सगळ्यांना ना, आणि बाकीच्या वेळेस सगळी माहिती.
शनिवार बुधवार शाळेत बुधवार शनिवार असतं, शनिवार पण माझं शनिवार बुधवार तुम्ही तू येतं मी
सिद्धी
घरी घरी सुट्टी.
त्याला नाही शाळा? त्याला त्या शाळेत गेलतो मी, त्याला प्रमाणपत्र भेटलंय.
ट्रॉफ्या भेटल्या दोन,
मी
ट्रॉफी भेटली, दोन ट्रॉफी झाल्या.
पहिल्या तीन ट्रॉफ्या येत.
ह्यांना तर काहीच नाही अजून, प्रमाणपत्र बी नाही भेटलं.
भेटल्यात भेटल्यात मी मला माहिती भेटल्यात म्हणून.
कधी भेटल्यात?
सतरा प्रमाणपत्र येत.
किती आकडीचेच असते ती नेहमी.
सतरा सतरा आकडीचे माझ्या नावाची येत.
तो का अजून गँग आली तुम्हाला मैत्रिणी म्हणून. बरं चला बाय बाय.
Bye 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 hi bye.
तुम्हाला ही ही Getup आहे का? ए शेंडी म्हणजे आपले दोन वेणे
हा
तर म्हणजे जे आहे ते आहे सगळं सगळं.
नारळाची शेंडी बिंडी आहे का
अरे कोणी सिंगल ही करतं ना. बरं चला.
सर? आम्हाला हाणीतच सिंगल.
का
मग
नाही म्हणजे तू बरोबर आहे ना, चांगलं आहे की हे.
युनिफॉर्म नाही दिसत.
जीन्स जमत्यात होय?
नाही,
हे जीन्स पॅन्ट आहे का
जीन्स नाही, जॉगर आहे. जीन्स नाही हो का?
ते?
जीन्स नाही, पॅन्टी नाही आम्हाला.
आता हे कवा येते का?
काय
कवा येते का?
नाही, शाळा आहे आज, शाळा आहे.
मग ती मला वाटलं त्याच्यामुळं असतं ना काय ड्रेस. कवा येत नसती ना? कधीच नसती?
एकच ड्रेस आठवडाभर नाही म्हणून असं
हा हा हा, म्हणजे तुम्ही धुत नसते ना लवकर त्याच्यामुळे.
आ, धुतो धुतो आम्ही तसे नाही तर आम्ही रोज रोज धुवून घालून येतो रोज.
चला बाय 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 तरी म्हणा.
Bye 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 bye.
Bye day हो, बाय बाय.
बाय बाय.
कोणती रे टाकली मी ती आता नाही मोबाईल मध्ये नाही ठेवली.
ते माझ्या
हो ह्याला बी ओळखी तुम्ही. कितीला आहे हो?
नववी.
हा
नववी.
सुरत झगडे नाही म्हणत त्याला मी. त्याला काय म्हणतो रे?
टमे टमे टमे.
हा काय त्याला काय झालं मग एवढी सपासून पाहिलाय मी त्याला. होय मोठा झाला आता सूरज. फुल्या तो कितीला गेला?
तो अकरावीला.
बरं बरं, तो कितीला आहे?
आठवी.
वा वा वा. गेट उघडायला फक्त चा अरे तुम्ही सरांची परमिशन असते, तुम्ही उड्या हाणून गेले असते असे पोरं आहेत याच्यावरून सायकली बाहेरून नंतर न्यायला आले असते फळवते म्हणून फक्त आहे ना. चला बाय बाय.
Bye bye.
करता दो थोडी गँग दाखवतो. कसली गँग आहे बघा. टायर खेळतात. टायर आहे ना हो जबरदस्त. एकदा पुढं नाही बरं मला बघू दे कसा पळी बघा. सगळ्यात जुनी आठवण. लय पळवतोय राव, चांगलं पळवतोय हा. अजिबात कंटाळा येत नाही खेळायला. थांबा थांबा बस. होय अजिबात कंटाळा यायचा विषय नाही ना. रनिंग होती ना. आंघोळ कुठं करता? हा म्हणजे तळ्यात करता घरी आंघोळ? तळ्यात पोहायला येतं का? मोकळं का ड्रम बांधून? थांब वाजू नको. ड्रम बांधून का मोकळं? ड्रम बांधून पोहायचं का मोकळं पोहायचं? मोठाले माणसाने येत बरं का सोबत, एकटं जाऊ नका. मोठे माणसं न्यायचे.
ओके उभी आला. ये ये ये. त्याला देता का नाही टायर? त्याला देता का नाही टायर खेळाय? होय, देतात ना तुला. बाय बाय. असं करा. वा वा वा, चिल्ली पिल्ली गँग. गावातले पोरं बघा रनिंग करता करता दिसलेले. ही सगळे सकाळ सकाळ खेळत आहेत. ती तसली तारीची चकार आहे काय? आहे आहे का तारीची चकार? नाही होय. चला, पोहायला येतात ते. आता टायर खेळत होते ती इथं पोहायला येतात. खूप मोठं तळ आहे. ॲक्च्युली त्यांना त्यांच्यासोबत मी बऱ्याचदा मोठाले माणसं पण बघितलेले आहेत, त्याच्यामुळं एवढं भीतीसारखं नाही आहे काही. दुतर्फा रस्ता आहे ना आपला योग. रनिंग, घरी गेल्यानंतर थोडी स्किपिंग, जोर मारायची. येथूनच उड्या हाणणार आता. हो, इथून उडी. बापरे, अजिबात गार लागायचा विषय नाही है ना. नाद करायचं नाही. इथं जवळजवळ दे- दोन परस असेल ना. अरे पुलावरून दोन परस असेल ना खाली ती. कुठवर जाता? कडाला जाता का मग? मध्येपर्यंत परत रिटर्न यायचं.